नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आता खालच्या बाजूला आपल्याला 4 टिपक्यांचं रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्रिअँगल शेप करून घ्यायचा आहे. आता वरच्या बाजूचे सुद्धा 4 टिपक्यांचे रेष ओढून घ्यायचा आहे, त्रिअँगलचं शेप द्यायचा आहे. आता आपलं एक स्टार आकारचे डिझाईन झालेलं आहे. त्यानंतर बाहेरच्या बाजूला 3-3 टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक बाजूला एक एक बॉक्स दिसतोय स्टारच्या बाहेरच्या बाजूला, तिथं मी मोरपंखीचे रंग भरून घेत आहे. आता आपला प्रत्येक बॉक्समध्ये आपण अशाच प्रकारे रंग भरून घेऊया. तुम्हाला तुमच्या आवडीचे रंग तुम्ही भरून घेऊ शकता. मी मोरपंखीचे रंग भरून घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. तुम्हाला रोज रोज नवीन रांगोळी बघायला मिळतील. आणि आता ह्याच्यानंतर प्रत्येक बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपलं प्रत्येक स्टारच्या वरच्या बाजूला त्रिअँगल केलेलं होतं, तिथं मध्ये सेंटरमध्ये आपल्याला पणत्या काढून घ्यायचा आहे. आता बघू शकाल प्रत्येक एक आडवी रेषमधलं सेंटरमध्ये आपल्याला पणत्या काढून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे टोटल 6 पणत्या काढून घ्यायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, अगदी नाजूक आणि विळ्याच्या पानामधलं रांगोळी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच सोपी रांगोळी आहे, पटकन होणारा रांगोळी आहे. आणि दिवाळीला दारामध्ये अशा प्रकारे रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसून येते. चला आता आपला पणत्या काढून तयार झालेला आहे प्रत्येक बाजूचं. आता 6 पणत्या काढून घेतलेला आहे. आता आपलं शेवटचे सुद्धा तयार झालेलं आहे. एक गोल आकार करून घ्यायचं, त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये 2 हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला दिवा काढून घ्यायचा आहे. अगदी सोपी पणती. आणि आता ह्याच्यानंतर मी पणतीला सुद्धा मोरपंखीचे रंग देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग देऊ शकता. आता बॉक्समध्ये तुम्ही कोणता रंग भरलेला आहे तेच रंग तुम्ही पणतीला दिले की तुमची रांगोळी खूपच सुंदर उठून दिसतं. आता मी मोरपंखीचे रंग भरून घेतलेला आहे, पणतीला सुद्धा मोरपंखीचे रंग दिलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला हाफ सर्कल केलेला होता, तिथं केसरी रंग भरून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मग प्रत्येक बॉक्समध्ये मी एक हिरवा रंगाच्या टिपक्या ठेवून प्रेस करत आहे. आणि त्यानंतर आजूबाजूला मी पांढऱ्या रंगाच्या टिपक्या ठेवून एक फुलाचा आकार तयार करून घेत आहे प्रत्येक बाजूला. तुम्ही त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता. मी पांढरा रंग घेतलेला आहे. आणि आता आपला हिरवा आणि पांढरा टिपके ठेवल्यामुळे आपल्याला मोगऱ्याचे फुलासारखं दिसतोय, तुम्ही बघू शकाल, खूपच सुंदर दिसत आहे. आणि आता आपलं प्रत्येक बॉक्समधलं फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर पणतीमध्ये मी हिरवा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे आणि आता आपलं प्रेस करून तयार झालेलं आहे. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवत आहे प्रत्येक बॉक्समध्ये. आता बॉक्सच्या वरच्या बाजूला आपलं पणती तयार झालेलं आहे. त्यानंतर मी दिव्याला पिवळा रंग भरून घेत आहे. प्रत्येक पणतीमध्ये पिवळा रंग भरून घेत आहे. तुम्ही हवा तर ह्याच्यामध्ये लाल रंग पण भरून घेऊ शकता. मी पिवळा रंग भरलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता पूर्ण आपलं पणती तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आताच. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पणतीच्या आजूबाजूला एक एक रेस दिसतोय. आणि आता आपण स्टार काढून घेतलेला होतो, तिथं मी एक पिवळा रंगाचे आणि एक लाल रंगाचे रेष ओढून घेत आहे त्याच्या आतमध्ये. बघू शकाल आता पिवळा आणि लाल रंगाचे रेष ओढल्यामुळे खूपच सुंदर दिसून येतं. ह्याच्यामध्ये मी रंग भरलेला नाही, फक्त रेष ओढून घेतलेला आहे पिवळा आणि लाल रंगाचे. तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये रंग पण भरून घेऊ शकता. आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवून पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून फुलाचे आकार तयार करून घेत आहे मी. आपल्याला थोडंसं पांढऱ्या रंगाचे टिपके थोडंसं मोठे ठेवायचं आणि आपला फुला तयार होतोय. आणि आता पणतीच्या आजूबाजूचे रेष आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला पणतीच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. हे सुद्धा आपला टोटल 6 पानं तयार होतोय. आता बघू शकाल आता पूर्णपणे आपलं पानाचे आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी ह्याच्या आतमध्ये फिकट हिरवा रंग भरून घेत आहे. तुम्ही हवा तर ह्याच्यामध्ये डार्क रंग पण भरून घेऊ शकता. मी अगदी लाईट कलर घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक पानांमधलं आपल्याला असंच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण हिरवा रंग भरून घेऊया प्रत्येक पानांमध्ये. विळ्याच्या पानातलं पणत्यांची रांगोळी खूपच सुंदर आहे, नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून घेऊया.
चला आता आपण आपला पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे, हिरवा रंग. आणि आता ह्याच्यानंतर मी प्रत्येक पानांच्या दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये 3 फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला 3-3 फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जास्त बसत असेल तर तुम्ही 4 पाकळ्या पण काढून घेऊ शकता. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून घेत आहे. पाकळ्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा रंग भरून घेऊ शकता. आता प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये गुलाबी रंग भरून घेत आहे मी. आता आपलं रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी पणतीला आतमध्ये दिवा काढलेला होता, तिथं मी एक छोटंसं टिपक्या ठेवून डिझाईन काढून घेत आहे. प्रत्येक पणतीच्या वरच्या बाजूला असंच प्रकारे डिझाईन काढून घेत आहे. चला आता काढून घेऊया. आता आपलं पूर्णपणे टिपक्या ठेवून तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी आतमध्ये टिपक्या ठेवलेलं होतं लाल आणि हिरवं, तिथं वरच्या बाजूला मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून ते सुद्धा एक फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आता प्रत्येक पणतींमध्ये असंच प्रकारे मी छोटं छोटंसं टिपक्या ठेवून एक फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामुळे किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकाल. आणि आता कशी वाटली तुम्हाला रांगोळी अवश्य सबस्क्राईब करा.